एक वारुळी आपली साक्षी आहे. धन्यवाद. नक्की नाही मला मिळालं.
हां, गेट ठेवायला पाहिजे होतं.
तुम्ही प्रसाद होतो तुम्हाला हे दोन, तुम्हाला दोन हाती चालू.
हंडे सर जिंकले, हंडे सर जिंकले. अभिनंदन सर. किती वर्षापासून खेळता चेस तुम्ही?
इयत्ता सातवी, सात सात चौदा वर्षापासून हा आत्ता ही घोडा आहे बघ, ओळख करून घेतली. मग हळूहळू हळू शिक्षक असल्यामुळं खेळत राहिले.
किती टुर्नामेंट जिंकले आतापर्यंत?
भरपूर आहे माझ्याकडं, अर्धी पिशवी ते मी मी काय म्हणतात,
ओळखलं नाही मला.
हा ना हॅलो. अरे रे रे रे, काय तुमचं तब्येत जरा बघा, एवढा क्लेम आहे रे, पुढची पिढी चांगलं आहे.
सर किती टुर्नामेंट जिंकले आतापर्यंत?
आतापर्यंत काय निम्म्यापेक्षा कमी पण जिंकलेलं आहे. आणि आपल्याकडे ट्रॉफी आहेत आणि बे मेडल आहे, क कॅश बक्षीस आहे. सुरुवातीचं चांगलं जिंकलो आपल्या नारायणगावात सोमवंशीने सुरुवात केली होती बघा, त्या साली जिंकलो आणि मग मला छंद सुरू झाला बाकी. ओके, धन्यवाद.
कुठं कुठं खेळायला गेले होते?
मी अर शिर शिरूर शिरपूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, डोंबिवली अशा ठिकाणी गेलो.
हां हां.
नगरला तर काय अकोला नगर. ओके, धन्यवाद.
हंडे सरांबरोबर खेळलो, अतिशय छान खेळत होते बाबा. आणि त्यांनी जवळजवळ आठ मिनिटे त्यांनी खेळ चालू ठेवलेला होता.
सर्व
मी त्यांना जिंकत होतो, हत्तीघोडे घेत होतो, पण त्यांचा जो प्यादा होता तो हळूहळू हळूहळू एक एक घर माझ्या अगदी पार प्या वजिरापर्यंत येऊन पोचलेला होता.
तुम्हाला तुम्हाला बेसावत ठेवलं त्यांनी.
पण तिकडं माझं लक्ष नाही, बेसावत ठेवलं. चेकमेटच्या दृष्टीने माझी पुढची खेळी होती आणि चेकमेट होणारच होते सर, पण त्यांनीच मला या ठिकाणी चेकमेट केलं. अतिशय छान खेळ त्या ठिकाणी मला शिकायला मिळाला.
अगोदर कोण येतो?
नमस्कार, मी लिओ क्लब ऑफ जुन्नर अध्यक्ष आकाश कांबळे. आज आपण लिओ व लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी व राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान पुणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी ही बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केलेली आहे. आणि आपल्या या बुद्धिबळ स्पर्धेला वयोगट पाच ते ऐंशीच्या सर्व वयोगटातील जवळपास एकशे तीस प्लस सहभागी झालेले आहेत. आणि यामध्ये आपली जी एकूण बक्षीस रक्कम आहे ती चोपन्न हजार शंभर अशी ही आपली एवढी बक्षीस रक्कम आहे. जवळपास आपण त्यामध्ये खुला गट आणि सोळा वर्षाखालील असे दोन गट पाडलेत. त्या दोन्ही गटमध्ये आपण वेगवेगळ्या बक्षीस रक्कम दोन्ही गटांसाठी ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये पण आपण खुल्या गटात आणि सोळा वर्षाखालील गटात दोन्हीमध्ये सुद्धा परत आणखीन जास्त म्हणजे दहा बक्षिसं ठेवलेत. त्यामध्ये परत आणखीन जास्त जुन्नरसाठी, आंबेगावसाठी, खेडसाठी वेगवेगळी बक्षिसं ठेवलीत, महिलांसाठी, ज्येष्ठांसाठी, त्यानंतर अंडर टेन, अंडर सेवन असे सुद्धा आपण एक्स्ट्रा बक्षीस ठेवलेत. अनरेटेड प्लेअरसाठी सुद्धा आपण एक्स्ट्रा बक्षीस ठेवलेत. असे जवळपास आपण अठ्ठेचाळीस एकूण बक्षिसं ठेवलेली आहेत. आणि या या स्पर्धेला सर्वांचा चांगला प्रतिसाद भेटला, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.